Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. आता दिवाळी जवळ आलेली आहे, 8च दिवसावर दिवाळी आहे आणि आता घर वगैरे सगळे आवरून तर झाले, त्यामुळे आता आमची सुरुवात झालेली आहे फराळ बनवण्याची. आणि सुरुवातीलाच मी सांगते तुम्हाला, खरंच सांगू ना तर मला फक्त आणि फक्त शंकरपाळीच बनवता येतात, याच्या व्यतिरिक्त मला काहीच बनवता येत नाही. पण या मावशींनी ना मला एका दिवसामध्ये जवळपास 4 पदार्थ जे आहेत तर ते बनवायला शिकवले. पहिली गोष्ट तर चकली बनवायला शिकवली, त्यानंतर रव्याचे लाडू, त्यानंतर बेसनाचे लाडू आणि त्यानंतर चांदक्याचे लाडू, जे की आपले खूप जास्त सर्वांचे फेवरेट असतात आणि ते बनवायला तर भरपूर वेळ लागतो, पण ते खायलाही तेवढेच टेस्टी लागतात चांदक्याचे लाडू. मी तर हे सगळे पदार्थ जे आहेत तर ते फर्स्ट टाईम बनवत आहे आमच्या घरामध्ये आणि दरवर्षी तर तसं आम्ही बाहेरूनच आणतो, पण यावर्षी सगळं काही आम्हाला घरातच बनवायचं होतं, एकदम छान आणि टेस्टी. आणि खरं सांगू ना तर आजकाल कोणी कुणासाठी एवढं करत नाही जेवढं या मावशींनी केलं. आणि या तुम्हाला आज फर्स्ट टाईम सेकंड टाईम ब्लॉगमध्ये दिसत असतील, ॲक्च्युली याच्या आधी पण तुम्हाला बर्थडे ब्लॉगमध्ये त्या दिसल्या असतील. आणि ह्या मावशी ज्या आहेत ना तर त्या आहेत माझ्या सासूबाईच्या फ्रेंड. बरं, सकाळपासून तर आमची फराळ बनवण्याची घाई तर होतीच आणि त्यात हे वायफायवाले टपकले. आणि खरं सांगू तर हे पण 8 दिवसांपासून मी यांचा वेट करत होते. वायर जी आहे तर त्यांनी घरापर्यंत कनेक्शन तर घेतलं होतं, पण ते घरामध्ये कनेक्शन कनेक्ट करायचं बाकी होतं, तेवढ्याच कामासाठी त्यांनी 8 दिवस लावले. वायर 8 दिवसापूर्वी आणून टाकली आणि त्यानंतर फक्त घरात कनेक्शन द्यायचं बाकी होतं. आणि म्हटलं चला आता हे आज उद्या कधीतरी येऊन जातील, त्यामुळे मग आज फराळ बनवायला घेतला आणि नेमकी ते आजच आले. त्यानंतर ह्या ड्रिल मशीनचा आवाज ऐकून आमचं पिल्लूही उठून बसलं. एक साईडला फराळाची घाई होती तर एक साईडला या वायफायवाल्यांची घाई होती आणि त्यात आमचं पिल्लू पण उठून बसलं. आणि पिल्लू उठलं म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे की तो किती खोडकर म्हणजे किती खोड्या करतो. आणि त्यात एका दिवसामध्ये आम्हाला इकडे चांदक्याचे लाडू पण बनवायचे, रव्याचे लाडू पण बनवायचे आणि सोबतच चकली पण बनवायची होती. आणि सगळं काही एवढं टेस्टी झालं आहे ना की काय सांगू तुम्हाला. या मावशींच्या हाताला एवढी चव आहे ना, खरंच त्या सुगरण म्हणतात ना, अशा सुगरण आहेत त्या. आणि महाराष्ट्रीयन प्रत्येक पदार्थ त्यांना खूप छान बनतो. आणि ह्यांनी आज आमच्यासाठी वेळ काढून अख्खा दिवस आज आमच्या घरी आले आणि एवढं सगळं फराळाचं जे आहे तर त्या बनवू लागले, त्यांनी आम्हाला बनवून दिलं. आणि याच्या आधी जे आहे तर मी जसं तुम्हाला सांगितलं आम्ही बाहेरूनच आणायचो, पण अशी टेस्ट ना खरंच कधीच मला खायला भेटली नाही, अशी टेस्ट मला आत्ता भेटली. आणि जवळपास आमचा पूर्ण दिवस म्हणजे 5 वाजेपर्यंत आम्हाला एवढा सगळा वेळ लागला पिल्लूला बघत बघत हे सगळं बनवण्यासाठी. आणि सगळी लगबग, वायफाय, फराळ आणि पिल्लू सगळं काही बघत बघत पूर्ण दिवस आमचा आज यातच गेला होता.
आज त्रिशाच्या स्कूलमध्ये दिवाळी होती, हो ना ग?
हा.
काय काय केलं? फटाके वाजवले स्कूलमध्ये?
नाही, टीचर बोलली काय कोणी छोट्यांनी फटाके वाजवायचे नाही, आपल्या मम्मी पप्पांना सांगायचं नाही तर आजी बाबांना.
म्हणजे तू फटाके नाही वाजवणार आहे दिवाळीला?
नाही.
अरे वा, मग तू काय करणार दिवाळीला? फक्त फराळ खाणार आहे का?
नाही.
बरं, टिफिनमध्ये दिलेला लाडू खाल्ला का?
आपण
फ्रेंड्सला पण शेअर नाही केला?
अगं बस लवकर आली, मी काय करू?
बस लवकर आली. अच्छा, म्हणजे तू टिफिन खात होती तेव्हा बस आली. टीचरनी सांगितले फटाके वाजवायचे नाही, त्यामुळे आमची त्रिशा ना या दिवाळीला फटाके वाजवणार नाही. मग काय करणार आहे?
आपण 12 वाजला.
ते पण फटाकेच असतात. आपटबार म्हणजे छोटे छोटे फटाके असतात, ते वाजवा बोलले का? ते अलाउड आहे का?
हा.
अच्छा ठीक आहे. त्रिशा फक्त आणि फक्त आपटबार. आणि आता स्कूलला सुट्ट्या लागल्या. अच्छा, त्रिशाच्या स्कूलला पण आता सुट्ट्या लागल्या. आता त्रिशा मोकळी मला परेशान करण्यासाठी, हा ना? <laughs> त्रिशा आता मोकळी आहे मला परेशान करण्यासाठी. आता त्रिशा 10 दिवस घरीच आहे, ठीक आहे ना? 25 पर्यंत सुट्टी आहे का 1 पर्यंत आहे?
100 100.
<laughs> 100 100 सुट्ट्या आहे तिला. अच्छा चलो, असं आता त्रिशाच्या स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहे दिवाळीच्या. आणि आता 2 दिवसानंतर त्रिशाचे काका येणार आहेत, ज्यांना तुम्ही आता सेकंड टाईम व्लॉगमध्ये पाहणार आहेत 2 दिवसानंतर. आणि फर्स्ट टाईम जेव्हा मी व्लॉगिंग सुरू केलं होतं ना, तेव्हा आम्ही गेलो होतो मुंबई एअरपोर्टवर त्यांना सोडवण्यासाठी. तेव्हा मी त्यांचा ब्लॉग बनवला होता, म्हणजे त्यांना मी सोडवायला वगैरे गेलो होतो. तो माझा I think first blog होता माझ्या चॅनलवरती, फर्स्ट नाही सेकंड किंवा थर्ड असेल तो. आणि आता 1 वर्षानंतर ते येणार आहेत 2 दिवसानंतर. त्रिशाचे काका वर्षातून फक्त एकदाच येत असतात, म्हणजे आमची पूर्ण फॅमिली जी आहे ना तर ती दिवाळीला कंप्लीट असते. आम्ही सगळे एकत्र असतो आणि आम्ही खूप मज्जा करतो. आणि त्रिशा जरा जास्तच एक्सायटेड आहे, कारण ती तिच्या काकांना फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच भेटते, हो ना ग?
हा.
तुला काकांना काही मेसेज द्यायचा आहे का? काका आपले व्हिडिओज रोज बघतात माहिती आहे का?
माहिती आहे.
बोल मग काका, मग काका बघतील व्हिडिओ आणि तुला रिप्लाय करतील. बोल, काय बोलायचं काकांना? हा, लवकर या काका, लवकर या.
काका तुम्ही 2 दिवसात या.
हा ठीक आहे. आता काकांनी व्हिडिओ पाहिला की काका आपल्याला रिप्लाय करतील मस्त.
मला कपडे चॉकलेट घेऊन या.
बापरे, चॉकलेट्स आणि ड्रेस पण तिच्यासाठी घेऊन या. <laughs> ती जरा काकांची जरा जास्तच लाडकी आहे. जशी लहान आहे ना तेव्हापासून त्यांना ती फक्त व्हिडिओ कॉलवरच बोलते, पण त्यांचं बॉन्डिंग असं आहे की ते जसं काही इथेच राहतात, त्यांना हिला बोलल्याशिवाय करमत नाही. एव्हरी डे दुपारी 2 वाजता किंवा मग रात्री 8 वाजता कंपल्सरी त्यांचा कॉल येतो. आणि कॉल आल्यानंतर फक्त त्यांचं एवढंच असतं की त्रिशा कुठे, श्रीचं एवढं काही नाही पण त्रिशा कुठे, त्यांना आधी त्रिशाला बोलायचं असतं.
आता तुम्ही इथून पुढचा जो व्लॉग बघताय ना, तर तो आहे आजच्या दिवसाचा आणि जो तुम्ही फराळाचा पाहिला ना, तर तो आधीच्या दिवशीचा होता. कारण तो दिवस आमचा पूर्ण जो आहे तर तो फक्त आणि फक्त फराळ बनवण्यात गेला आणि त्यात एवढी घाई, ते वायफायवाले आले. आणि ते वायफायवाले ना खरंच म्हणजे जेव्हापासून चॅनल मोनोटाईज झालं होतं तेव्हापासून त्यांच्या मागे लागले होते की वायफाय कनेक्शन घरामध्ये घ्या, म्हणजे जेणेकरून मला नेटचा जास्त काही इश्यू येणार नाही. पण मागे लागून लागून कसे तरी 2 महिन्यानंतर त्यांनी वायफाय कनेक्शन Finally घेतलं, ज्याची मला खूप जास्त गरज होती. आणि चला आता मी आलेली आहे दिवाळीची shopping करण्यासाठी. कालच्या दिवशी आमचं फराळ बनवून झालं, फराळाच्या आधीच्या दिवशीपर्यंत आमचं घरही क्लीन करून झालं आणि आता आजच्या दिवसासाठी आणि उद्याच्या दिवसासाठी होणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त shopping. तर आजच्या दिवसासाठी मी फक्त जे काही डेकोरेशन वगैरे असेल ना, तर ती shopping करून घेणार आहे, कारण यात पण माझा बराच वेळ जाणार होता. कारण पूर्ण घराला घ्यायचं होतं, तोरण घ्यायचे होते, माळा घ्यायच्या होत्या, भरपूर साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. त्यामुळे मग असं मी डिवायडेशन केलं होतं की आज सगळं डेकोरेशनचं घेऊया आणि मग उद्या ड्रेस वगैरे जे काही असेल ते सगळ्यांचं ती जे आहे तर ते करूयात. आणि दिवाळीमुळे एवढे छान छान आयटम्स आले होते ना की काय सांगू. आणि मी जिथे शॉपिंगसाठी आले होते ना, तर हे संगमनेरचं होलसेल मार्केट आहे, जिथे प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे आणि एवढ्या सुंदर सुंदर गोष्टी होत्या, पण प्रत्येक गोष्ट मला घ्यायची नव्हती. माझं बजेट तसं कमीच होतं आणि तेवढ्या बजेटमध्ये मला सगळ्या गोष्टी काही घ्यायच्या होत्या. Shopping करून घरी येण्यासाठी जरा वेळच झाला. मग अशावेळी आमच्याकडे बनणारा एकच पदार्थ खूप जास्त फेमस, तो म्हणजे असतो मसाले भात. तर मसाले भातामध्ये शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा, टमॅटो, जे काही भाजीपाला असेल ना, व्हेजिटेबल्स अवेलेबल, ते सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. असा मसाले भात जो आहे तर तो सगळ्यांना आवडतो. पण आज माझ्याकडे फक्त बटाटा, कांदा आणि टोमॅटोच होता. त्यामुळे मग मी व्हाईट पुलाव न बनवता म्हणलं चला आता मस्त अशी चटपटीत मसाल्याची खिचडी बनवूया, तांदळाची, जी माझ्या माहेरी बनवतात. माझ्या माहेरी ना भाताचं म्हणजे कसाही भात बनवा त्याला खिचडीच म्हणतात आणि माझ्या सासरी ना तांदळाचा कसाही भात बनवा, लाल तिखटचा बनवा किंवा मग मसाला काढून बनवा किंवा मग व्हाईट बनवा किंवा व्हेज पुलाव बनवा, त्याला इकडे पुलावच म्हणतात आणि माझ्या माहेरी खिचडी म्हणतात. तर खिचडीला माझ्या सासरी ना खिचडी म्हणजे साबुदाण्याची खिचडी. आणि मग इथे जर कुणाला म्हटलं की खिचडी बनवू का, तर मग सगळ्यांना असं वाटतं की साबुदाण्याची खिचडी बनवते की काय. बरं चला आता खिचडी तर मी बनवली होती, पण माझ्याकडे अजून जरा वेळ होता, तर म्हटलं चला आता फ्रीज आवरून घेऊयात, कारण फ्रीज आतमधून तर आवरून घेतलं, वरून पुसूनही घेतलं, पण जो वरचा स्पेस असतो ना तर तो मात्र थोडा क्लीन करायचा राहिला होता. आणि मी कवर आणलं होतं एक, तर तेही मला त्यावरती अंथरून द्यायचं होतं, कारण कालच्या दिवसापर्यंत माझा शेवटचा दिवस ठरला होता की कालच क्लिनिंग करायची, पण तरीही छोट्या मोठ्या भरपूर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या क्लीन करायच्या माझ्या राहून गेल्या होत्या.
आणि आता मसाले भातच बनवते, म्हणलं शिट्ट्या होईपर्यंत एवढं जे काम जे आहे तर ते करून घेऊयात. आणि मग Finally मी तेही करून घेतलं. मसाले भात होईपर्यंत माझं तेवढं मात्र जे आहे तर ते होऊन गेलं. आणि खरं सांगते, घरामध्ये आज वायफाय लागलं आहे ना, तर एवढा आनंद झाला आहे ना मला, कारण मी खूप दिवस झाले त्यांच्या मागे लागले होते की घरामध्ये वायफाय बसवा, वायफाय बसवा. आणि आज Finally कुठून तरी जे आहे तर ते वायफाय लागलं. आणि चला आता इथे मसाले भात तर रेडी आहे, पण आमच्या घरामध्ये ना जेवणाचं ताट मात्र एकदम चमचमीत लागतं. त्यावरती कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, सॅलड मात्र ताटामध्ये दिसलं ना की मग ते ताट त्यांना खायला फार आवडतं. म्हणजे थोडक्यात सगळ्यांना चमचमीत ताट जे आहे तर ते आवडतं. आजच्या दिवशी shoppingही झाली, थोडंफार घरातलं क्लिनिंगही झालं आणि आता माझं जेवणही झालं. आता ज्या गोष्टी मी आज आणल्या होत्या ना डेकोरेशनच्या वगैरे, तर त्या उद्याच्या दिवशी सकाळी सगळी कामे झाल्यानंतर म्हटलं आता उद्याच्या दिवशी जे आहे तर त्या सगळ्या तोरण असतील, माळा असतील, जे काही असेल तर ते लावून देऊयात. म्हणजे घरामध्ये थोडासा तरी फिलिंग येईल की दिवाळी आहे. आणि आता रात्रीच्या वेळी म्हटलं थोडंसं स्वतःला पण पॅम्पर करूयात, कारण दिवसभरामध्ये बाहेर होते आणि shopping वगैरे झाली, त्यानंतर आले की थोडं क्लिनिंगही झालं, त्यामुळे थोडासा थकवा मला आता जाणवत होता. आणि जेव्हा मला असा थकवा जाणवतो ना, तर स्वतःला फ्रेश करण्यासाठी माझ्याकडे हा डिटॅनचा फेस पॅक आहे, तर तो मी फेसवरती लावून घेत असते. आणि तो टॅन रिमूव्हल फेस पॅक आहे, माझा ऑल टाईम फेवरेट आहे. तुम्हाला कुठल्याही स्टोअरमध्ये तो अवेलेबल होईल. डिटॅनचा फेस पॅक द्या म्हणायचं, तुम्हाला तो लगेच भेटून जाईल. खूप छान त्याचा रिझल्टही आहे. आणि जेव्हा कधी मी खूप जास्त थकलेली असते, खूप जास्त माझ्याकडून काम झालेलं असतं, मग तेव्हा मी फेस पॅक लावून घेते आणि छान असं फेस वॉश करते. एवढं फ्रेश वाटतं ना मला की काहीच सांगू. आता मी फेस पॅक तर लावला आहे, पण आता थोडंसं क्लिनिंग, जे खालचा फ्लॅट आहे आमचा त्याची तर क्लिनिंग माझी रोज कंटिन्युअसली सुरूच असते, पण ही वरचा फ्लॅट जो आहे तर तिथे फक्त आणि फक्त रात्रीच येणं होतं, दिवसभर तर मी खालीच असते. तर म्हणलं आता हे फेस पॅक वाळेपर्यंत काय करू, पिल्लू तर झोपलं आहे, त्यामुळे मग आता जे काही आहे तर थोडंफार क्लिनिंग करून घेते म्हणलं, म्हणजे उद्यापासून सगळं काही मला दिसायला फ्रेश दिसेल आणि थोडंफार डोक्यातही येईल की मग आपण असं करूयात आणि तसं करूयात. म्हणजे सगळं काही फ्रेश दिसलं का डोक्यामध्ये आयडिया पण येतात की आपण इथं हे केलं पाहिजे, तिथं ते केलं पाहिजे. आता चला, आता हा आहे माझ्या रात्रीचा बाल्कनीचा व्ह्यू. तुम्ही दिवसा तर माझ्या बाल्कनीचा व्ह्यू बघताच, पण आता तुम्ही रात्रीचाही पाहिला असेल. आणि कधी कधी ना स्वतःला असं पॅम्पर करत जा, छान वाटतं, फ्रेशही वाटतं आणि स्वतःला वेळ दिल्यासारखंही वाटतं. कारण दिवसभरामध्ये आपण घरातली कामं करत असतो, घरातल्या प्रत्येक जणाची तर काळजी आपण घेतोच, पण स्वतःची पण काळजी केली पाहिजे आपण, असं मला वाटतं. त्यामुळे हा रात्रीचा जो वेळ आहे ना तर तो माझाच असतो, कारण पिल्लू झोपल्यानंतर खरं सांगू ना एक तास तर मला झोप येतच नाही. मग अशा वेळी ना मी फेस पॅक लावते. आणि आता दिवाळी आली तर फेस पॅक तर लावलंच, आता हे नेल पेंट जे आहे ना तर ते पण लावून घेते. आणि खरं सांगते, हा नेल पेंट आणून 15-20 दिवस तर झालेच असतील, पण अजून एकदाही नाही लावला. मला नेल पेंट लावायला फार आवडते. मी जेव्हा कधी झुडिओमध्ये जाते ना, वेगवेगळ्या कलरचे एकतरी नेल पेंट घेऊनच येते. आणि हे पण मी असंच आणलं होतं, पण अजून काही लावलंच नाही. आता 2-4 दिवसानंतर दिवाळी आहे, तर म्हटलं आता हे पण लावून घेते आणि त्यानंतर मस्त असं शांत निवांत झोपते. खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपण स्वतःची काळजी करतो, स्वतःला थोडाफार टाईम देतो ना, तर तेव्हा छान वाटतं. कारण दिवसभरात तर आपण दुसऱ्यांची तर काळजी करतोच, त्यामुळे स्वतःची पण काळजी करायला शिका. आणि रात्रीचा टाईम हा स्पेशली माझाच आहे, त्यामुळे मी तर माझी काळजी करते. तुम्हीही करतात का मला नक्की कमेंट करून सांगा. चला आता इथं नेल पेंट पण लावून झाले, स्वतःला पॅम्पर करून पण झालेलं आहे. आणि चला मग आता माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज माझ्या चॅनलला आधी तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक चॅनलचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला तेही मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही मला कळवू शकता. आणि चला मग आता माझा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आपण भेटू पुढच्या छान अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. चला मग बाय.